नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मालमत्ते विरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिले होते त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश सती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या नेतृत्वाखाली एक पथक तयार करण्यात आले होते दोन जुलै दोन रोजी पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल हनुमंत लोहार पोलीस शिपाई प्रमोद साखरपे सुनील जाधव यांना माहिती मिळाली की काही दिवसांपूर्वी कडेगाव हद्दीत झालेल्या जबरी चोरीतील आरोपी सोन्याचे दागिने विक्रीसाठी कडेगाव कडेपूर मार्गावर येणार आहेत डोंगराई साखर कारखानाजवळ सापळा रचून पोलीस पथकाने कारवाई केली तीन संशयित आरोपींना अटक करण्यात आली त्यांची नावे पुढीलप्रमाणे सुधाकर अशोक गोहिते वैवश्य एकोणचाळीस राहणार कोतीज तालुका कडेगाव कादर शरीफ काझी वैवश्य अठ्ठावीस राहणार अबक तालुका कडेगाव प्रकाश श्रीरंग जाधव वयवर्ष छत्तीस राहणार माधळमुटी तालुका खानापूर प्रकाश जाधवकडील पिशवीची झडती घेतली असता तीन मिनी गठ्ठे सापडले आरोपींनी कबुल दिली दिल्या तीन महिन्यांपासून कडेगवानी परिसरातील विविध ठिकाणी जबरी चोरीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे केले आहेत या गुन्ह्यांमध्ये वापरलेली मोटारसायकल आणि सोन्याचे दागिने पंचांसमक्ष जप्त करण्यात आले आहेत आरोपी हे विविध पोलीस ठाण्यामध्ये कडेगाव इस्लामपूर तासगाव विटा आटपाडी बिचनी वांगी कोकरुड घरफोडी चेन स्नॅचिंग प्रकरणास रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला चा लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा